नमस्कार मित्रांनो, SwiftChat ॲपवर आपल्याला संकलित मूल्यमापन, पायाभूत मूल्यमापन किंवा आता अध्ययन स्तर निश्चितीची गुण नोंद करायची आहे किंवा स्तर निश्चितीचा जे स्तर आहे ते स्तर याची नोंदणी करायची आहे किंवा आपल्याला दैनंदिन उपस्थिती याच ॲपवर भरावी लागते. तर सदर ॲप म्हणजे swift chat ॲप कसं डाउनलोड करायचं आणि आपली कशी आपली नोंदणी कशा प्रकारे, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला सर्वात आधी SwiftChat हे ॲप डाउनलोड करायचं आहे. यासाठी प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर इथं सर्च जी टॅब आहे त्या सर्च टॅबवरती आपल्याला SwiftChat स नावानं सर्च करा. स्विफ्ट चॅटला सर्च केल्यानंतर आपल्यासमोर असं एक चिमणीसारखा आकार असलेलं एक ॲप येईल. ह्या ॲपच्या पुढे इन्स्टॉलची जी टॅब आहे त्या इन्स्टॉल टॅबला क्लिक करा. हे ॲप आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ते ओपन करायचं आहे. ॲप ओपन करण्यासाठी ओपन या टॅबवरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे ॲप ओपन होईल. सर्वात प्रथम आपण लँग्वेज सिलेक्ट करूया. इथे इंग्लिश सिलेक्ट केलेले आहे मी. पुढे कंटिन्यू करा. ॲपची लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर इथे आपल्याला मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. हा मोबाईल क्रमांक आपल्या जो शालार्थ पोर्टलला जो मोबाईल नंबर आपला लिंक्ड असेल तोच मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. तो मोबाईल नंबर इथं टाका आणि त्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करा. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्या फोनवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आता त्यानंतर कन्फर्मवरती क्लिक करा. कन्फर्म केल्यानंतर कन्फर्मेशनचा अशा प्रकारे मेसेज येईल. मोबाईल नंबर टाकून नोंदणी केल्यानंतर आपल्याला पॅटला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम तुमच्या शाळेचा कोड टाकून सुरुवात करा. असं दिसल्यानंतर युडायस कोड टाकून आपल्याला अशा प्रकारचा मेसेज येईल की त्यामध्ये आपल्या युडायस नंबर, आपण असलेल्या शाळेचं नाव, तालुका, जिल्हा हे बरोबर असेल तर होय बरोबर आहे करा, नाही नसेल तर नाही, कृपया शाळेचा कोड पुन्हा प्रवेश करायला क्लिक करून आपण पुन्हा बरोबर प्रवेश कोड टाकू शकता. आता माझा हे बरोबर असल्यामुळे होय बरोबर आहेला मी क्लिक केलं. आता पुन्हा तुम्ही छान करीत आहात, मला तुमच्याबद्दल थोडे अधिक जाणून घेणे आवश्यक आहे, कृपया तुमचा शिक्षक कोड प्रविष्ट करा. या ठिकाणी आपला जो शालार्थ आय डीचा कोड आहे म्हणजे झिरो दोन डी एड त्यानंतर पुढे आपल्या नावातली सर्व अक्षरे असतील, त्यानंतर जेंडर आणि जो एक चार अंकी अंक असेल तो टाका आणि त्यानंतर सेंड करा. सेंड केल्यावर आपला शिक्षक कोड आणि आपलं नाव त्या ठिकाणी येईल. ते बरोबर असल्यास होय बरोबर आहे याला क्लिक करा आणि हे संपूर्ण झाल्यानंतर मग आपली जी नोंदणी आहे या SwiftChat ॲपला ती नोंदणी पूर्ण होईल. त्यानंतर आपण विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा या ठिकाणी क्लिक करून आपल्याला ज्या विद्यार्थ्यांची ज्या प्रकारची नोंद करायची आहे ती करू शकतो. अशा प्रकारे आपण SwiftChat ॲपवर आपली नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन करायचं आहे. धन्यवाद.